इकडेच मच्छी मार्केट आहे. हा ते गजरेवाले, बांगड्यावाल्या, हे देखा कटलरी पण आहे इकडे. हे भाजी मार्केट जाताना आपल्याला बाकी आठवणीन फुला न्यायच्या आणि या देखा फायनली आपला मावऱ्याचा मार्केट सुरू झाले.
ए बाळा, कोलबीले 200 रुपयाची.
200 रुपयाची आवरी
मग
नाही येते पुरशी.
कांद्याला जाते मग इकडे.
एक
नाही, हे सौंदर्य 5000.
सौंदर्य देखा नका नका येत आहे आतमनशी बिलजा देखा सुरमई नका कशी दोन.
5000 घे सौंदर्य.
हा तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. आपण आहोत श्रीवर्धन तालुक्याच्या बोर्ली पंचतन छोट्याशा शहरात. त्यांचा आपण देखावचा आहे आपल्याला मार्केट आणि थोडीफार दुकानं वगैरे असतील ना ती एक्सप्लोअर करायची आहेत. फालतू थोडासा पर्सनल कामाने तर बोलो आपण या दाखवूया. थोडंसं वेळ काढले आपल्या व्हिडिओसाठी. बाकी हो गाडी वगैरे भरपूर चालू आहेत. ऐसा बोलतात की इलेक्शन जवळ आले ना, त्यामुळे गर्दी होते. तिथे काय ST येते आणि ऐशो बाजार करणे वगैरे भैसावचे म्हावरवाले. आपल्याला जायचं आहे मच्छी मार्केटला पण आणि लाल परीचा दर्शन पण जायले आपल्याला आत्ताच. बाकी अशी छोटी छोटी दुकानं आहेत इकडं, 80-80 दुकानं चालू होतात आणि इकडं मार्केट आहे. हे देखा वडापाव, शेंगदाणे, चणे, कोंबड्यांचे बॉयलर कोंबडे, चप्पल, चिकन सेंटर वगैरे हे देखा इकडं पण. आणि असंच आपल्याला चालत चालत जायचं आहे. अशी छोटी छोटी दुकानात चपलांची, कपड्यांची, कटलरी वगैरे आहेत. आणि दुपारचा टाईम आहे. हे देखा इकडे ज्वेलरी वगैरे आहे आणि गाड्यांचं जाम आवाज यायला का. दुपारचा टाईम आहे, 2 वाजून 20 मिनटं झाल्यात. सगळ्यांना शुभ दुपार. ॲक्च्युली कडक निंबार पडले ना, त्यामुळे जरा पब्लिक कमी पण झालं आहे आणि तरी पण गाड्या काही कमी नाही होत. मग अशी तर ट्रॅफिक होता, ट्रॅफिक शांत झाल्यावर आपण व्हिडिओला सुरुवात केली. देखा मावशी सुकाट इकावसाठी फिरवणार आहे वाटतं. आमची जशी आई फिरवते ना तशी. कपड्यांचं दुकान. आता जेवणाचा टाईम पण होईल त्यांच्या दुकानवाल्यांचा पण, तेव्हा बंद पण करू शकतात ना. आज जरा पब्लिक आहे त्यामुळे हात चालू.
चला, या हिस्सा मार्केट आहे आपल्या बोर्ली पंचतनचा. जाऊया हॅलो हॅलो. इथे का शेंगदाणा, ही फलांची दुकानं, इकडे फटाके वगैरे आपल्या दिवाळीचा. आता काही दिवाळी संपातच आले. ठीक आहे, पोलीस वगैरे हात संरक्षणासाठी, कारण आज ट्रॅफिक आहे. आणि इकडे भाज्यांचा स्टोअर लावलेत ते काही यायचं मस्तपैकी फला वगैरे. आणि इकडे फुलांची पण दुकानं आहेत. इथे का कटलरीवाले. आणि इकडेच मच्छी मार्केट आहे. हा, हे गजरेवाले, बांगड्यावाल्या, हे का कटलरी पण आहे इकडे. हे भाजी मार्केट जाताना आपल्याला बाकी आठवणीन फुला न्यायच्या त्यांनी. आधी का फायनली आपला मावराचा मार्केट सुरू झाले.
हे बाळा कोलबीले 200 रुपयाची.
200 रुपयाची आवरी
मग हे 20 कम जादा जाते मग इकडे.
नाही येते फुरशी. ही एक
नाही नाही, हे सौंदर्य 5000.
सौंदर्य ते का नका नका येते आतमनशी बिलजा दे का सुरमई नका.
5000 घे सौंदर्य.
कशी दोन? हा, 400 रुपये. मूव बोलताव तो माकले दे का किती मोठे मोठे. हा, बाकी आतमध्ये आहे या पॅक आहे मार्केट.
100 नाही, 50 घे 10 रुपयानी काढली म्हणून.
यांचं कोलणे यांचा आवाज ज्या मस्त. हा, मी पण कोलीच आहे. हे देख, हे देख बांगडे वगैरे आहेत. हे देख कट बांगडो मोठं. आता शक्यतो जेवायचा यांचा पण टाइम जाईल, त्यामुळे गर्दी कमी आहे. हा, मोठे मोठे करली. हे देख सुरमई. आपला काय नेहमीचाच मावरा आहे. आणि एकदम शांत वातावरण आपल्याला भेटलंय. मगाशी जाम गर्दी होती. हे देखा हलवा पण आहे. हे काय मावशी रवनी? हा हा, सुरमई नका. काहींचे तुम्ही दिघ्याचं नाही, मी वाशेचो. हा, काय बोलता? वाशी इकडे बंदर वाशी, पाबरा वाशी. हा, कुणाला? मस्तपैकी इकडे पण करली वगैरे आहेत. ढोमी, मोठे मोठे हलवे. हे करली. या काय सुरमई. वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे मस्तपैकी. सोलून मावशी देत आहे इकून.
ऐसा मस्तपैकी पूर्ण आपण मार्केट फिरलंय.
तुला पण बघायला पैसे लागत नाही आपल्या गावाला जे बघून 20 रुपये दे कोण.
तुमच्या गावाला नाही, मी वाशेच. तुम्ही
आपल्याच गावात लागते का?
<laughs> नाही, तुम्ही कंचे आहो? तुम्ही कंचे आहे बोलू?
आम्ही बरोबर करते आहोत.
जास्त सगळा सगळा भरोट कोल.
बरोबर करतच आहे बांगडे.
हा का?
बांगडे पण घ्यायचे द्या.
दिघ्यांची पण येतात ना आताच? दिघ्यांची पण येतात ना?
दिघ्यांचे खाली बसतात देव एक दांडे द्या.
नका नका, ते काय काटेरी ना पालं.
बांगडे ते पाल आहे.
पालं वगैरे आहेत. अहो टोल दे का, टोल दे का, कसलीच मोठी आहे. कशी आहे? 500 रुपये.
काय
<laughs>
ए ते येणे जरा जरा जरा.
नाही येतय.
बांगडे दे बांगडे.
हे बांगडे इकावला कारल्यात वाटतं. नका नको नको <laughs> नका. धा म्हणजे कोलनी मावरा कपावासाठी मस्तपैकी समजावून सांगत असतात. ते मोठे मोठे लेपी. हा लेप. <laughs> हा काय युट्यूब वर सगळ्या इकडे दिसेल पूर्ण महाराष्ट्रात. <laughs> ती बयो पण बसले मस्तपैकी. आ हा इकडे या सुका मावरा दाखवता रिला. आता सुका मावरा भेटते आता एंट्रीलाच आहात. मी वाशेच हो. वाशी हवेली पाबरा वाशी. तुम्ही काहींच? अच्छा, म्हणजे एकटाच वाटतं दिघ्यांचा, तर सगळी भरोटकरची आतात म्हणजे. ते का फायनली फिरून बाहेर आले. गेले का मार्केट होतं निंबार नाही पडावसाठी. आणि इकडे पण भाज्यावाले आहेत. बाकी इकडं दुकाना, इकडं पण आतमध्ये बहुतेक दुकानं आहेत. इथे का अशी लाईनीत. आणि त्या साईडला पण आहेत. तिकडं जाऊया आपण. यात ना रोडवरच हात ना दुकानं. आणि आता आहे ना बहुतेक दिघी, भरोटकोल, आदगाव वरून मावरा येत असते इकावसाठी. ताजा ताजा मावरा एकदम फ्रेश. आपण थोडासा तिकडची दुकानं देखूया. ट्रॅफिक जाम आहे हो, गाड्यांची धावपळ जाम आहे आज. देखो मावशी मुलाची ना, मावशीने मुलाची भाजी नाही येते, नंतर येते मुलाची भाजी वगैरे आता सध्या चालू झाले. आणि ट्रॅफिक पण झाले. इथे काही इकडची दुकानं. आणि आता रिक्षा लागतात मस्तपैकी लाईनीत आपला दिघी साईडला जाणाऱ्या. आणि फुल ट्रॅफिक, ट्रॅफिकमधून बाहेर निघल्यावर पुढची दुकानं दिसतील.
मस्तपैकी इलेक्ट्रॉनिक दुकानांपर्यंत आलो आपण. कलेक्शन, स्वीट मार्ट, मस्त मस्त दुकान आहे. का आता पण कपड्यांचं दुकान आहे. इकडे पण भाजी वगैरे, ते का मसाल्याचा वेगवेगळे प्रकार, मिरची मसाला, या भाजी मार्केट, सगळी भाजी आहे आता. अद्रक, वांगी बिंगी सगळं सांगा तरी तर आपली व्हिडिओ जाम मोठी होईल, त्यामुळे चालले फटाफट आणि लवकर पण जायचं आहे आपल्याला. थोडंसं वेल करून आलं. हे ते का मिरच्या, हे गावठी मिरच्या सगळी. या किराणा स्टोअर इकडं. हे बहुतेक काही दुकानं बंद झालेत कारण दुपारचा टाईम आहे ना, जेवायला वगैरे गेल्यात. ते का कपड्यांची दुकानं पूर्ण शेवटपर्यंत आता. आणि इकडं सरळ गेल्यावर काही किलोमीटर अंतरावर दिव्याघर आहे इकडशी सरळ. आणि आम्ही आहे ना मस्त मस्त या साईडला आहे जिकडशी आम्ही आलो. आमचं गाव तुम्हाला माहीतच असेल जे नेहमी व्हिडिओ देखतात. बाकी याशी दुकानात आमचा बोर्ली पंचतन तुम्हाला कैसा वाटला तर नक्की सांगा. ही बहुतेक लाईन बंदच झाली आता दुपारच्या टायमात. हे देखा मस्त फलांचं दुकान आहे एक जबरदस्त मोठा. याशी लाईनीत आतमध्ये पण दुकानात. आपण त्या बिल्डिंगपर्यंत जाऊयात बहुतेक. एक चणा शेंगदाणा, हे हार्डवेअरचं दुकान. गाड्यांचा आवाज जाम आला असेल आजच्या व्हिडिओत. इथं ज्वेलरी, इथे का किराणा दुकान, या एक वाईन शॉप, किराणा मालाचे व्यापार असो. तर आपण आयल्या बहुतेक तिकडं पण बहुतेक खलती खलती पण दुकानात. आपण आताच थोपूया आणि इथनंच फिरून जाऊया. बाकी कैसा वाटला परत परत विचारते मी आमचा बोर्ली पंचतन मार्केट. मी कवा कवा येत असते याचा व्हिडिओ कवा करावं नाही भेटली. आज स्पेशली टाईम काढून मी व्हिडिओ बनवलाय. ते पण जाम ट्रॅफिक आहे त्यामुळे कैशी तरी व्हिडिओ झाली. कैसा वाटला तर सांगा. हे काय हार्डवेअर, इकडे पण दुकान हात बरीच ही बंदच झाली हार्डवेअरची वगैरे. या देखा अजून एक वाईन शॉप. चला जास्त पुढं नका जावं कारण ही देखा बंदच झाली दुकानं. आपण जाऊया रिटर्न. अरे आमचं दिघीवालं हे भेटलं.
मस्तपैकी फुला घेतलीत, 50 रुपयाची अर्धा किलो. जाताना हे देखा, पूर्ण ट्रॅफिक पण एकदम कमी झालं. दुपार होत चालले ना, हे देखा 1:45. आणि इकडं आहेच, त्या पुढे देखा किती गाडी आहेत. ते सुकाट घेऊन होत्या, सुकाट फिरवतात आणि मावऱ्याचा भाव ठरवतात. इकडे पण मस्तपैकी हार्डवेअरची वगैरे दुकानात पत्रा वगैरे. आणि आता या मिनी डोरचा स्टॉप आहे. या मेंदडीवाल्यांचा व्हायला इकडे. ते देखा, तर त्या बाबा फला घेऊसाठी थोपल्यात, तेव्हा इकडचा दाखवा भेटला. आणि ह्यांचा बस स्टॉप आहे ना, त्या देखा तिकडं आहे, काही ना दिसत पण नाही. या बोर्लीचा बस स्टॉप आणि यांची दुकान खालच्या बाजूला आलो आम्ही. आताच तो गेलेलो ना चालत चालत, तर तिकडे पार गेलेलो. आणि आता निघाल्या घराजवळला. आपला मसलामधून जाणार. इकडे वडवली फाटो आहे ना, वडवली फाट्यावरशी सरळ, हे वडवली फाट्यावरशी राईट मारून बाबांना घेऊच्या सीताफला. ते का आता मसल्यात आल्या. दुपार असल्यामुळे दुकानं बहुतेक बंद. आणि ते का 2:30 वाजेपर्यंत पोहोचल्या. बाकी या बस स्टॉपच्या साईडला असलेलं काम चालू आहे, हे चालू असलेलं काम. आणि बस वगैरे इकडे येऊ बंद आहेत. तिकडं श्रीवर्धन फाटो आहे, तिकडशीच फिरून जातात बायपासनी. त्यामुळे आमच्या गावांच्या लोकांना पण तिकडं पाबरा फाट्यावर जाऊन उभं राहावं लागतं या काम चालू असल्यामुळे. मस्तपैकी 60 रुपये किलो घेतली मसल्यातनाच, बोरल्यातनं नाही घेतली कारण बोरल्या होती कच्ची. या मसल्यांचा बस स्टॉप समोरच टाकले फलांचा दुकान बारकुसा. आणि या बस स्टॉप एकदम शांत शांत. पहिले बस लागायची तेव्हा भरलेला वाटायचा, हे देखा बंद करून गेल्यात. या देखा आता लिहिलंय. तर या देखा मस्तपैकी मसल्यांचा मार्केट. हे पूर्ण लाईनीत अशी भाजी मार्केट आहे. इकडे एक आता दुकान आहे आणि अशी भाजी आहेत मस्तपैकी. काकडी वगैरे भेटते, कोबी भाज्या पण सगळ्या प्रकारच्या भेटतात इकडे. मसला तुम्हाला माहीतच असेल. इकडे आपला fish market आहे, मी तुम्हाला दाखवलेला. आणि ह्याचं करण्यासाठी माहिती आहे आम्ही चिकन घेऊन आलो, कारण आज आहे संडे, तर चिकन घेऊन चालल्या. 270 रुपये, सॉरी 170 रुपये किलो सध्या चालू आहे चिकनचं.
हे कोंबड्याचं सुट्टा चिकन किती 270 बोललं वाटतं. काय काय होत आहे? काय आहे?
तुला घे चल धर.
काय आहे त्या?
धर तू धर.
माचो आहे माचो.
तुला घे चल, फुला घे चल.
तिथं फायनली आम्ही गावात पोचलो. या देखा चिकन आणलं मस्तपैकी.
फुला घे धर. चल घे घरा.
आणि आमचा बस स्टॉप तिथे काय पण आले.
घरा घे चल. तू घे.
तर किती वाजलं?
हा.
3 वाजून 20 मिनटं झाले आणि आम्ही बस स्टॉपवर पोचलो.
तू काही जातस? अरे तिकडे गाडी येतात, तू जाऊ नका बा.
विकीला घेऊन आले आहे.